नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. MUMBAI REPORTER news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर लातूर शहरातील नागरिकांना सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठी ठोस नियोजन करावे. लातूर महानगरपालिकेने जलसाठ्यांचा आढावा घेत पाणी वापराचे नियोजन करावे. तसेच आवश्यक ठिकाणी टँकरची संख्या वाढवून नागरिकांना दिलासा द्यावा. पाण्याचा सुयोग्य वापर करावा आणि पाणी वाचवण्याबाबत जनजागृती करण्यात यावी, अशा सूचना विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महानगरपालिका प्रशासनाला दिल्या. विधानभवनात लातूर महानगरपालिका कचरा वाहतूक व्यवस्था, पाणी टंचाई, दूषित पाणी पुरवठा आढावा व लातूर शासकीय रुग्णालयाच्या जागेच्या हस्तांतरणाबाबतचा आढावा विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी घेतला. यावेळी लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे, लातूरचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, शासकीय रुग्णालयाचे अधिष्ठाता, जिल्हा शल्य चिकित्सक व ST महामंडळाचे अधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. उपसभापती डॉक्टर गोरे म्हणाल्या, शहरातील प्रमुख जलस्रोत विहिरी व बोरवेलची स्वच्छता व दुरुस्ती करावी, पाणी वाचवण्यासाठी जलसाक्षरता मोहीम राबवावी. तसेच लातूर शहरात पिवळ्या पाण्याची समस्या निर्माण झाली होती, परंतु आता या समस्येचे निवारण झालं असून पुढेही शहराला शुद्ध पाणीपुरवठा करावा, अशा सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या आहेत. तसेच पेट्रोल पंप आणि बस स्टँड अशा सार्वजनिक ठिकाणी महिलांना स्वच्छतागृह तयार करण्यात येऊन हे स्वच्छतागृहाची नियमित साफसफाई करण्यात यावी, असं देखील गोरे यांनी सांगितलंय. लातूर येथे भूकंप झालेल्या भागात उद्याने तयार करण्यात आली असून या उद्यानांचा बचाव उन्हाळ्यात करण्यात यावा, अशा सूचनाही त्यांनी दिल्या आहेत. Arvind Bansode, MUMBAI REPORTER news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER news.